कमाल असा लागतो आणि इतका छान स्मूदी आणि एकदम रिच असा होतो. चला तर मग यामध्ये आपण अगदी 2 चमचे गोंद कतीरा हा डिंक घातलेला आहे आणि हा डिंक वापरल्यामुळे अगदी स्मूद असा या ठिकाणी तुम्ही बघू शकता खूप छान असा स्मूदी आणि थिकनेसही तुम्ही बघू शकता, एकदम छान असं सरबत, उन्हाळा स्पेशल सरबत या ठिकाणी तयार होतं. नमस्कार, मी माधुरी आणि माधुरीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यामध्ये एकदम मस्त छान शरीराला थंडावा देणारे असे समर स्पेशल डिंकाचे सरबत बघत आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आधी तुम्ही बघू शकता खूप छान आणि लहान मुलं पटकन अशा गोष्टी लहान मुलांना आवडतात आणि शरीरासाठीही तितक्याच छान आणि महत्त्वाचे घटक आज यामध्ये आपण वापरलेले आहेत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी डिंक घेतलेला आहे. तुम्ही म्हणाल की डिंक तर गरम असतो, पण हा गोंद कतीरा डिंक आहे. डिंकामध्ये 2 प्रकार असतात. जो हिवाळ्यामध्ये वापरला जातो लाडूंमध्ये तो वेगळा डिंक असतो आणि हा जो आहे समर सीझनमध्ये वापरला जातो हा गोंद कतीरा म्हणून हा एक डिंक आहे. हा डिंकही खूप थंड छान आणि तुम्ही बघू शकता मी कमी खडे घेतलेले आहेत आणि आता त्यामध्ये पाणी टाकून तो एकदम छान बर्फासारखा वाटीमध्ये फुलून येतो. 1 तासामध्ये एकदम छान असा फुलला जातो. हिवाळ्यामध्ये जो डिंक वापरला जातो त्याला तुपामध्ये उष्णता दिली की तो फुलतो, तसा हा डिंक पाण्यामध्ये ठेवला की हाही छान असा पाण्यामध्ये फुलतो. या ठिकाणी हा डिंक, याला गोंद कतीरा असं म्हटलं जातं आणि एकदम शरीराला थंडावा देण्यासाठी एकदम उपयुक्त असा डिंक आहे. या ठिकाणी दुसऱ्या वाटीमध्ये मी 1 ते 2 चमचे सब्जाच्या बिया घेतलेल्या आहे, सब्जाच्या सीड्स घेतलेल्या आहे आणि त्यामध्येही पाणी टाकून आपण आता ठेवणार आहोत. सब्जा ही शरीरासाठी खूप छान असा घटक आहे, त्यानेही शरीराला खूप छान असा थंडावा मिळतो. या ठिकाणी बघू शकता त्यामध्येही मी पाणी टाकून वाटीमध्ये आता ठेवलेलं आहे. दोन्ही गोष्टी व्यवस्थित छान फुलतायत तोपर्यंत मी एका बाउलमध्ये कलिंगडाच्या फोडीही कट करून ठेवलेल्या आहे. या ठिकाणी बघू शकता एकदम छान डिंक किती बर्फासारखे छान फुलून आलेले आहे. 2 चमचे किंवा 2 खड्यांमध्ये अर्धी वाटी किंवा त्यापेक्षाही जास्त डिंक फुलून येतो. आता तुम्ही बघू शकता एकदम छान असा फुलून आलेला आहे.
या ठिकाणी आता फुललेला जो डिंक आहे तो मिक्सरच्या जारमध्ये व्यवस्थित टाकून घेऊया. 2 चमचे 3 चमचे तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार टाकू शकता. या ठिकाणी मी 2 चमचे टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर थोड्याशा सब्जाच्या बियाही तुम्हाला दाखवून देते किती छान अशा पाण्यामध्ये व्यवस्थित फुलल्या आहे. पण आपण त्या मिक्सरच्या जारमध्ये फिरवणार नाही आहोत, नंतर आपण त्या ग्लासमध्ये टाकून घेऊयात. या ठिकाणी मी ग्लासमध्ये दूध घेतलेलं आहे, त्या डिंकामध्ये दूध टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डिंक सरबत किती बनवायचं आहे यावरती तुम्ही दुधाचा वापर करू शकता. मी या ठिकाणी 2च ग्लास सरबत बनवते, त्यामुळे मी दुधाचा वापरही तेवढाच केलेला आहे. या ठिकाणी दूध टाकल्यानंतर मी रोज सिरप वापरते. तुम्ही बघू शकता रोज सिरप आता मी त्या दुधामध्ये टाकून घेणार आहे. 2 ग्लास दुधासाठी 4 चमचे रोज सिरप पुरेसे आहे. खूप छान टेस्ट लागते. या ठिकाणी मी 4 चमचे रोज सिरप यामध्ये टाकून घेतलेला आहे. रोज सिरप जर दुधामध्ये टाकलं खूप छान असा छान कलर येतो आणि डिंक त्यामध्ये जर टाकलं मिक्सरच्या भांड्यामध्ये तर त्याला थिकनेसपणा खूप पटकन येतो आणि खूप जास्त असं पातळसर म्हणतो तसं होत नाही. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सिरप टाकल्यानंतर रंगही खूप छान आणि सुरेख येतो. एकदा मिक्सरला छान एकदा दोनदा फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर जारमध्ये काढून घ्यायचं. या ठिकाणी बघू शकता मी मिक्सरला छान फिरवून घेतलं आणि जारमध्ये काढून घेतलेलं आहे. या ठिकाणी आता ग्लासमध्ये 2 ग्लास घेतलेले आहे आणि तुम्हाला मी मगाशीही बोलली की कलिंगडाच्या ज्या फोडी आहेत त्या मी व्यवस्थित बारीक कट करून घेतलेल्या आहे आणि सब्जा जो आहे तोही छान असा फुललेला आहे. आता ग्लासमध्ये सर्वात आधी सब्जा टाकून घ्यायचा. या ठिकाणी बघू शकता ग्लासमध्ये सर्वात आधी सब्जा टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी कलिंगडाच्या फोडीही टाकून घेणार आहे. एका ग्लासमध्ये मी कलिंगडाच्या फोडी टाकणार आहे आणि एका ग्लासमध्ये मी कलिंगडाच्या फोडी टाकणार नाही आहे. किंवा काही काहींना फक्त जे सब्जा आणि रोज सिरप आहे तेच आवडतं आणि काही काहींना कलिंगडाच्या फोडी टाकूनही ज्यूस प्यायला खूप छान, चावून खायलाही खूप छान वाटतं. म्हणून मी एक ग्लास असा आणि एक ग्लास असा बनवलेला आहे. या ठिकाणी बघू शकता दिसायलाही किती सुंदर दिसतंय आणि पिण्यासाठी खूप छान असं ड्रिंक, समर स्पेशल असं सरबत आहे. वरतून असं थोडंसं कलिंगडाच्या फोडी टाकून वरतून आपण जे सरबत बनवून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ छान आणि असं थिकनेस त्याला आलेला आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. अशा छान छान मस्त मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपींसाठी कमेंट करायला, लाईक करायला विसरू नका. या ठिकाणी दुसऱ्या ग्लासमध्येही मी फक्त सरबत टाकलेला आहे आणि सब्जा टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारचं सरबत पिऊ शकता. कलिंगडाच्या फोडी टाकून खूप छान असं लागतं. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. मस्त खा, स्वस्त राहा आणि काळजी घ्या. Bye bye.